तीर्थयात्रा केल्या, अनेक देवाचं दर्शन करून आलं. तुकोबाराय सांगतात, मी भरपूर देव बघितले. वाराणसी गया पाहिली द्वारका, परी नाही तुका पंढरीचा. तुकोबाराय सांगतात, बाबा मी वाराणसी म्हणजे काशी पाहिली, गया पाहिली, द्वारका पाहिली, चार धाम यात्रा केल्या, पण पांडुरंगाची पंढरीची कोणीच बरोबरी करू शकत नाही. असा पांडुरंग परमात्मा सुखाचा निधी आहे, सुखाचा ठेवा आहे. सुख जर पाहिजे असेल, नामदेव यांनी सुद्धा सांगितलं, सुखात लागी जरी करीशी तळमळ, तरी तो पंढरीशी जाई कवीळ, मग तू अवघाचे सुखरूप होशी, जन्म जन्मोची दुःख विसरशी. जर तुझ्या अंतकरणामध्ये सुखाची तळमळ असेल तर मग कालांतराने या सगळ्या जगाचा नाश होईल, पण पांडुरंग परमात्म्याचा कधीच नाश होणार नाही. तो कधीपासून विटेवर उभा आहे? युगे 28 विटेवरी उभा. जसा 28 युगापूर्वी पांडुरंग परमात्मा जेव्हा नव्हते चराचर, तेव्हा होते पंढरपूर. या जगामध्ये तो पांडुरंग परमात्मा पृथ्वीच्या निर्मितीच्या काळापासून त्या विटेवर उभा आहे. पण जसा त्या काळामध्ये होता तसाच आज आहे. तो म्हातारा झाला का? आपलं तारुण्य टिकणार आहे का भाई? तुम्हाला वाटतं आम्ही आज तरुण आहेत, पण एक दिवशी तुम्ही कशी होणार आहे तर? होय नाकडे साहेब, एक दिवशी तुम्ही काठ होऊन येणार हो का? होणारच आहे कालाच्या ओघामध्ये. तुम्ही किती नाही म्हटलं, तुम्हाला ते म्हातारपण जरी आवडत नसेल, पण एक दिवशी काय होणार आहे? तुम्ही म्हातारे होणार. आणि एकदा का म्हातारे झाले की पण एक दिवशी काय होणार आहे?
हो नाही तसं, पण तुमच्या अजून 50 वर्षांनी होईना, 70 वर्षांनी होईना, एक दिवशी तुमच्या दारामध्ये 100-200 लोक जमणार आहेत. आणि राम बोलवाई तुम्हाला घेऊन कुठं जाणार आहे? तर तुम्हाला काय मला काय, सगळ्यालाच हे होणार आहे बाबा. म्हणजे आपल्या सर्वसामान्य जीवामध्ये परिवर्तन होतं, पण माझ्या पांडुरंगामध्ये कुठल्याही प्रकारचं परिवर्तन नाही. आणि तो पांडुरंग परमात्मा काय करतो? आपल्या भक्ताला अविनाश करी आपुलिया ऐसे. त्याचा अर्थ काय होतो? तो अविनाशी परमात्मा आपल्या भक्ताला आपल्यासारखं अविनाशी करतो. म्हणजे जसा देव हरी तैसे हरीचे दास.